ओम नमः शिवाय. नमस्कार, मी संदीप कामत लोकनिर्धार चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. यंदा श्रावणाची सुरुवात एकाहत्तर वर्षानंतर सोमवारपासूनच झाली आहे. श्रावणी सोमवार विशेष सिरीजमध्ये पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त आज आपण दर्शन घेणार आहोत मालवणातील कांदळगाव येथील श्रीदेव रामेश्वराचे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासातील साक्ष असलेले गाव म्हणजे कांदळगाव. गावातील shree dev rameshwar मंदिर फारच प्राचीन असून गावाला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. अगदी गोवा, कारवार, मुंबई संपूर्ण महाराष्ट्रभर मंदिराची ख्याती आणि नावलौकिक आहे. आज श्रावणी सोमवार निमित्त सकाळी सात वाजता मंदिरातील पाषाणाला स्नान केले गेले. त्यानंतर सर्वात पहिले संपूर्ण गाव घराण्याचा लघुरुद्र यथासांग पार पडला. यावेळी राणे, परब, मानकरी आणि सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. त्यानंतर सर्व भाविकांचे लघुरुद्र अभिषेक पार पडले. दुपारी बारा वाजता नैवेद्य दाखवून आरती केली आणि त्यानंतर तीर्थप्रसादाचे वाटप झाले.
अ, काका, श्रावणामध्ये मंदिरात अ, कोणते कोणते कार्यक्रम असतात, म्हणजे कशा प्रकारे अ, मंदिरात कार्यक्रम, उत्सव केले जातात?
रामेश्वर मंदिरात येणाऱ्या भाविकांचे अभिषेक, बेलाचा अभिषेक, दुधाचा अभिषेक, तेलाचा वस नवस बोलल्यानंतर असे नवसाचे अधिक राण्याप्रभूत ह्या ठिकाणी अभिषेक करून त्यांचा त्या ठिकाणी नैवेद्य लागतात. ते नैवेद्य झाल्यानंतर त्या मर्यादेप्रमाणे ते मानकरी किंवा नैवेद्यवाले असतील ते त्या ठिकाणी भरलेला फळ, गोड पदार्थ, पानाचा विडो ठेवून त्या इथे मर्यादा पुरी करून घेतं, त्या आशीर्वचन घेऊन ते घरी जातं. अशाप्रमाणे आणि रात्र त्या ठिकाणी काही ना काही कार्यक्रम भजनाचा वगैरे असतो, तोही त्या ठिकाणी रयत रोमाळ मानकऱ्यांपासून असून ती सगळी ती पार पाडतात. अशा तऱ्हेन श्रावण महिनो पुरो ह्या गतीत ह्याप्रमाणे अभिषेक वगैरे करून त्या ठिकाणी महिना त्या ठिकाणी सुव्यवस्थित पार पडतो आणि त्या धर्मान भाविक त्या ठिकाणी इच्छेप्रमाणे येऊन आपली जी काही इच्छा असतात ती प्रगट करतात. अभिषेक वगैरे करून ते आपले जी काय वर्षाची मर्यादा त्या मर्यादेप्रमाणे फळं वगैरे ठेवून त्याप्रमाणे मर्यादा करून जातात आणि ते रामेश्वर देव त्यांना पावता आणि अशीच सेवा चाकरी करून ती प्रत्येक वार्षिकांका घेतात.
काका, तसं आपलं श्रीदेव रामेश्वर मंदिर कांदळगाव हे आहे, हे अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे, तर अ, त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल आम्हाला?
श्रीदेव रामेश्वराची नावकीर्ती घाटाच्या दर्यापासून दर्या घाटाच्या माथ्यापासून दर्याच्या काठापर्यंत अमल असल्या आणि गावोगाव ती प्रसिद्ध असल्या कारणान रयत रोमावळ रामेश्वराच्या भेटी घेतात आणि जे काय आपले प्रश्न असतात ते प्रश्न सोडवून परत आपली त्या ठिकाणी चैचलती चलवून झाल्यानंतर येतान शक्ती परत भेटी घेऊन जी काय सेवा चाकरी करूची ती रीतिमर्याप्रमाणे करतात. अशी जी काय नावकीर्ती असा ती रामेश्वराने आपली परंपरेची ती चालू ठेवलेली असा आणि नावकीर्ती ती अंमलात रवलेली असा आणि गावघराचा त्या ठिकाणी भराभरा करून त्या ठिकाणी वस्ती वाढलेली असा आणि त्या वस्तीतही श्रीदेव रामेश्वर रयत रोमाळसह आतापर्यंत जे मानपान किंवा वार्षिका पार पाडीत असा ते रयतेच्याच अवलंबून सगळे कार्यक्रम होत असतात आणि ती रयत रोमाळ देवाच्या आज्ञेत चलान ती पुढील कामगिरी पार पाडून घेत. सुरुवात झाली श्रावण महिन्यापासून की गुढीपाडव्यापर्यंत. पुढे आता ह्या पुढे नवरात्रात घटस्थापना सातेरी मंदिरात होते. ती झाल्यानंतर विजयादशमी दिवशी त्याच सातेरी मंदिरजवळ शिवलग्नासाठी रावणनाथाच्या मंदिरातले खामकाठीसह रयत रोमाळीसह देव त्या ठिकाणी जाऊन शिवलग्नाचे काम करून त्या ठिकाणसून परत सातेरी मंदिरात जाऊन थंय पूजा अर्चा झाल्यानंतर ती स्थळात सगळी फिरून चव्हाट्या रवळनाथाकडे ने रामेश्वर मंदिरात येतात. रामेश्वराकडली पूजा अर्चा झाली प्रदक्षिणा घालून ती पूजा झाली की रवळनाथाच्या मंदिरात जातात. रवळनाथाच्या मंदिरातून भावईच्या भावईकडसून वडाजवळ गांगेश्वर आणि आकारी ब्राह्मण यांना भेट देऊन मांडावर आणून खांब ठेवतात. त्यानंतर पाच दिवसाचा उत्सव तो आनंदाचा पार होता. रयत रोमाळ वर्षी असा गावोगावचे भक्तिभाव मंडळ येतात. काय आपले प्रश्न असते ते प्रश्न सोडवतात आणि इच्छेने येतात. आपली वर्षाची मर्यादा असा सेवा चाकरी त्या रीतीप्रमाणे ती लोक येऊन तो पाचही दिवसाचा उत्सव आनंदाने पार पाडतात. श्रीदेव रामेश्वर मंदिरात गुढीपाडव्या दिवशी त्या ठिकाणी मानकरी राणे आणि परब बसा घटस्थापनेची कामगिरी होते. ती ब्राह्मणाचे असते, ब्राह्मण गुरव आणि मानकरी सगळे त्या ठिकाणी उपस्थित असून ते घटस्थापनेची सुरुवात झाल्यानंतर आतली पूजेची कामगिरी झाल्यानंतर तो घट त्या जागेवर ठेवून बाहेर ब्राह्मण पंचांग वाचतो. तर पंचांग वाचून झाल्यानंतर घोडीची पूजा केली जाते. ती घोडीची पूजा झाल्यानंतर त्या घोडे त्या ठिकाणी पंचांगाक सुरुवात होते. पंचांग झाले वाचून की त्या ठिकाणी तो प्रसाद म्हणून गुळाची प्रसादी दिली जातात. का ब्राह्मण किंवा गावघर सगळे त्या ठिकाणतून आपापल्या घोडी उभी करण्यासाठी जातात. रात्री ठीक नऊ वाजता मंदिरामध्ये पोथी वाचली जातात. एका तासाची पोथी वाचून झाल्यानंतर त्या ठिकाणी अवसर काढतात. अवसर काढून त्या ठिकाणी पालखी वगैरे बाहेर पडून रामेश्वर मंदिरात एक प्रदक्षिणा होते आणि त्यानंतर सातेरी मंदिरात जातात. सातेरी मंदिरातसून ती कुळकर थळकराची मंदिरं असत, त्या कुळकर थळकराच्या त्या ठिकाणी भेट दिल्याने की चव्हाट्या रवळनाथाच्या मंदिरात येतात. चव्हाट्या मंदिराच्या त्या ठिकाणी परत सांगणं वगैरे झाला की भावईच्या मंदिरात जातं. त्या ठिकाणचो कार्यक्रम आटपून गांगोक आणि आकारी ब्राह्मणाक त्या वडाजवळसून भेट दिली जाता. त्यानंतर देव आपल्या गादीवर येऊन बसता आणि कीर्तनाक सुरुवात होता. कीर्तनाक सुरुवात झाल्यानंतर काही वेळाने त्या ठिकाणी कांदळकर उपस्थित राहून ते चाफ्याच्या फुलाचे हार घालतात. रामेश्वराक पाहिल्यानंतर त्या ठिकाणी हरदास बुवा असतील त्याला आणि पकवाजे आणि पेटीवाल्यांना. ते झाले की कीर्तनाक सुरुवात असते. काही जणांचे बाहेरचे प्रश्न असतात, ते अवसरान सोडवल्यानंतर ते वारेसूत्रान ते प्रश्न सुटून संपूर्ण ती कामगिरी झाल्यानंतर देव येऊन आतल्या गादीवर विसर्जन करतो. त्या विसर्जन झाल्यानंतर एक अर्ध्या एक तासाच्या आत त्या कीर्तन जे बुवा करीत असतात त्या कीर्तनाच्या आरती त्यांनी सुरुवात केली की ती पंचारत पेटवून त्या ठिकाणी घर दुपारचो कार्यक्रम होऊन आरतीची समाप्ती झाली की सर्व लोक आपापल्या घरी जातात.
आपल्या मंदिराची जी आख्यायिका आहे स- रामेश्वर मंदिर कांदळगाव, तर या मंदिराच्या आख्यायिकेबद्दल थोडक्यात काही आम्हाला सांगू शकाल का?
पूर्वी आख्याय म्हणजे पूर्वी ब्राह्मणाची गाय होती आणि ती गुराखी त्या ठिकाणी आणून सोडित होतो. त्यानंतर ती दूध वगैरे घरी देत नसल्यामुळे ब्राह्मणाने स्वतः चौकशी केली, गुराख्याचंही ऐकून घेत नाही. त्या ब्राह्मणाने प्रत्यक्षात येऊन बघल्यानंतर त्या झाडीत ती पानं सोडूक लागली. पानं सोडल्यानंतर त्या ब्राह्मणाने रागाने ती बेन्नावळ केली. बेन्नावळ केल्यानंतर आत्ता पाषाण दिसला, भूमी फोडून वर येला. आणि त्यानंतर शिवाजी महाराजांका दगड टिकत नव्हतं. नंतर त्यांनी तीर्थस्थान केला रामेश्वरने जाऊन येऊन एका रात्री जर त्या ठिकाणी घुमटी बांधलं तर त्या ठिकाणी तुझी पुढली पूर्तता करेल. त्याप्रमाणे एका रात्री ती घुमटी बांधून आपल्या आठवणीसाठी शिवाजी महाराजांनी समोरचा एक वड बांधला.
आणि दोन शिमेचे देवाच्या मर्यादेचे पापडे बांधल्याने ते अर्धवडी रवले चार वाजल्यानंतर. आणि पुढे तीन वर्षाची मर्यादा शिवाजी महाराजांच्या भेटीसाठी रामेश्वरान ठेवलेली असा. त्याप्रमाणे चालीरीतीप्रमाणे सध्या ती चालू असा. त्या ठिकाणी लागणारे ते जे काय त्यांचे मानफान देण्याचे ते अवसराच्या देखत दिले जातात ते, आणि ते थैले दिवस असतले हे करण्यासाठी. इथून गावघर रयत रोमावळीसह देव आपली पालखीसह खांबकाठी घेऊन रयत रोमावळीसह सिंधुदुर्ग किल्ल्यावर तीन वर्षांनी एकदा भेटीसाठी जात असतात. त्यानंतर पब्लिक बरेचसे असतात. मध्यंतरी त्या ठिकाणी आजस्थान ब्राह्मण महापुरुषाचा असल्या कारणात त्या ठिकाणी देवांका मर्यादेप्रमाणे थांबायचा लागता. थंय विसर्जन करून उपहार झाल्यानंतर ते तिथले आटपून एक पर्यंत शिवाजीच्या भेटीक जातात. ते शिवाजी महाराजांच्या भेटीक तटाजवळ गेल्यानंतर त्यांचा जो काय मानपान चाळ्यांचो असा तो रीती मर्यादेप्रमाणे देऊन गांगोचा आपल्या पुढल्या मर्यादेक जाता आणि तोपर्यंत गेटवर हे चारी खांब त्या ठिकाणी वारेसूत्रासह त्या ठिकाणी उभे असतात. गांगोचं अवसर पुढे जाऊन गेल्यानंतर पाचही खांबकाठी शिवाजीच्या मंदिरात जातात. त्या शिवाजी महाराजांच्या भेटीत पाचही खांबकाठीसह पालखीसह तरंग आज अवसरासकट जाऊन शिवाजी महाराजांची जी पूर्वी प्र प्रथा दिलेली होती मर्यादित, त्या मर्यादित प्रथाप्रमाणे त्या शिवाजी महाराजांका झिरो टोप आणि माळ आणि शेलो पागोटो हे अर्पण केलं जाता आणि त्यांची भेट म्हणून रामेश्वराच्या अवसरात त्या ठिकाणी आपल्या मर्यादेप्रमाणे ती आपली त्या ठिकाणी सेवा चाकरी करतात. वस्त्र वगैरे देऊन सोवळे पाचही खामांका त्याप्रमाणे थैली गाव मर्यादेप्रमाणे थंय देवाजवळ सांगता करतात. म्हणजे गाराणे की आलेल्या रयत रोमाळीचा सांभाळ करून अशीच पुढचे शिवाजी महाराजांवर रामेश्वर देवतेंची भेट कृपादृष्टी राहावी अशा तऱ्हेने ते सांगण्या वगैरे करून झाल्यानंतर देव बाहेर येऊन विसर्जन करतात. विसर्जन झाल्यानंतर मर्यादेप्रमाणे आपल्या त्या ठिकाणी गुळ पाण्याची व्यवस्था केली जाता आणि त्यानंतर पुढील जे काय कार्यक्रम असत सध्या चालू रीतीप्रमाणे ती गुळ पाण्याची मर्यादा असून जी काय रयत रोमोळे जातात त्यांची इतर बाबतीत सगळी सुखसोयी केली जाते. Shree dev rameshwar मंदिर कांदळगाव इथले सर्व जे काय वार्षिक कार्यक्रम असतील ते गाव रा मानकरी राणे परब गावघर रयत रोमाळीसह व इतर भाविकासह जे साजरे केले जातात अशा तऱ्हेने कार्यक्रम वर्षाच्या बारा महिन्याचे जे काय असतात रामेश्वर मंदिरात ते निर्विघ्नपणे पार पाडतात आणि इच्छेप्रमाणे ती लोक येऊन आपली इच्छेची पूर्तता करून सेवा चाकरी घडवतात. आणि असे काय कार्यक्रम असतील त्या एका भाविकही हजर असतात, मानकरी असतात आणि रयत रोमाडीसह सगळे कार्यक्रम पार पाडून असे निर्विघ्नपणे ते पार पाडतात आणि आपली इच्छा जी काय असतात ती त्या ठिकाणी प्रगत रामेश्वराजवळ करतात आणि हात जोडून आपापल्या घरी नंतर जातात.
आज श्रावणी सोमवाराचे औचित्य साधून जिल्हा पूर्ण प्राथमिक शाळा कांदळगाव नंबर दोनमध्ये त्याचप्रमाणे shree dev rameshwar Mandir कांदळगाव ट्रस्टच्या माध्यमातून शालेय वस्तूंचे वाटप कांदळगाव पंचक्रोशी शाळांमध्ये होत असते. ट्रस्टच्या माध्यमातून मुलांना रेनकोटचे वाटप करण्यात आले.
मी श्री उदय लक्ष्मण राणे, shree dev rameshwar देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष. दरवर्षी आम्ही शालेय मुलांना शालेय वस्तू वाट वाटत असतो. ते ह्यावर्षी आज श्रावण सोमवार निमित्त आम्ही कांदळगाव शाळा नंबर दोनमध्ये रेनकोटाचं वाटप केलं आहे.
आज श्रावणाचा श्रावणातला पहिला सोमवार आहे. त्यानिमित्ताने कांदळगाव येथे आमचं राणे घराण्याचं एक कुलदैवत असल्यामुळे मी आज इथे येऊन अभिषेक केला आहे आणि देवाजवळ मागणं सांगितलं आहे, या जिल्ह्यातील सर्व लोकांनाच, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यातील लोकांना सुख समृद्धी आणि सा भरभराटीचा हा श्रावण महिना जावो, येणारं पुढचं सर्व वर्ष आनंदात जावो ही शुभकामना.
अ, सर, कांदळगावचे सुपुत्र म्हणून तुम्ही आज अ, ह्या श्रीदेव रामेश्वर मंदिरात अ, श्रावण मासाच्या सुरुवातीलाच आज अ, श्रावण सोमवार आला आहे, तर त्यानिमित्ताने दर्शनासाठी इथे आला, तर तुम्ही त्यावरती काय सांगाल?
आज श्रावणी सोमवार आहे. पूर्ण परिवार आम्ही आज सिंधुदुर्गात होतो. त्यानिमित्त मग आम्ही रामेश्वराच्या नत नतमस्तक होण्यासाठी, कारण पहिला श्रावणी सोमवार आहे, तर त्याचा आशीर्वाद व कृपा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही इथे आलो. आज तिथे अभिषेक केला आणि सर्व कुटुंबाने मिळून त्यांचे आशीर्वाद घेतले. आज बरेच भाविक रामेश्वर रामेश्वराचे दर्शन घेण्यासाठी येत आहेत, तर त्यांना फक्त मी श्रावणी सोमवार निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी इंजिनियर घनश्याम शिरसेकर, माझी सौभाग्यवती शुभांगी शिरसेकर. आम्ही ह्या रामेश्वर देव कांदळगावच्या रामेश्वर देवाचे भक्त आहोत.
कांदळगावच्या
आम्ही प्रत्येक कार्यक्रमाला या होणाऱ्या इथल्या दर हजर असतो.
हजर असतो.
रामनवमी उत्सव, महाप्रसाद ह्या सगळ्यांना आम्ही इथं येत असतो. इथून कारवार आणि मुंबई इथले रहिवासी, मुंबईस्थित रहिवासी ते दरवर्षी कार्यक्रमाला येतात आणि त्यांच्या रामेश्वर चरणी ते आपल्या बाहेर
मुंबई लांब लांबचे लोक येतात. हा.
समस्या.
समस्या पूर्ण करून घेतात. तर इथली स्वच्छता आणि भेदभाव न करता इथली प्रत्येकाला व्यवस्थित रामेश्वर चरणी सेवा करता येते. आणि आत्ता तो श्रावण सोम श्रावण महिना सुरू होणार आहे, त्याच्यानिमित्त श्रावण सोमवारी निमित्त येणाऱ्या भक्तजनांचे मी स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा पण देतो. धन्यवाद.
आज सायंकाळी मंदिरामध्ये महिला भजन मंडळ साळेल आणि रामेश्वर प्रासादिक भजन मंडळ कांदळगाव खांबडवाडी यांचा संगीत भजनाचा कार्यक्रम पार पडला.
सावंतवाडी तालुक्यातील आरोंदे गावातील काही भक्तजन अ, या इथे रामेश्वर मंदिरामध्ये आलेले आहेत. अ, आज दिवसभर अ, श्रावण सोमवारानिमित्त त्यांनी त्यांनी एक अ, परिक्रमा केली होती. ते दिवसभर प्रत्येक अ, देवदर्शन करत करत आत्ता अ, रात्रीच्या वेळी अ, रामेश्वर मंदिरात आलेले आहेत इथे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचा आज दिवसभराचा जो दिनक्रम होता, श्रावण सोमवार निमित्त ते बाहेर पडले, तर ज्या प्रतिक्रिया आहेत त्यांच्या त्या आपण इथे जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव शंकर मटकर, आरोंदा. हे समर्थ टूर अँड ट्रॅव्हल्स या ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून आम्ही आजच्या दिवसभरात ही परिक्रमा चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये श्रावण सोमवार निमित्त ही अकरा शिवलिंगाची परिक्रमा आम्ही चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये स्थानेश्वर मंदिर म्हणून एक आम्ही बघितलं आहे. त्याच्यानंतर लिंगेश्वर, श्री लिंगेश्वर म्हणून मंदिर आहे, स्वयंभू लिंगेश्वर. त्याच्यानंतर कुणकेश्वर, रामेश्वर मंदिर, आचरा रामेश्वर मंदिर हे, अ, त्याच्यानंतर रामेश्वर मंदिर हे कांदळगाव. त्याच्यानंतर आता याच्यानंतर अ, कलेश्वर मंदिर कुडाळला आम्ही जाणार आहोत.
ची एकूण अकरा तीर्थक्षेत्र आज तुम्ही दिवसभरात पूर्ण करणार आहात आणि त्यानंतर मग पुनश्च तुम्ही आरोंद्यामध्ये जाणार आहात.
हो हो हा, आरोंद्याला जाणार आहोत.
अ, कांदळगावच्या रामेश्वर मंदिरामध्ये येऊन आज तुमची प्रतिक्रिया काय असेल?
एक अ, शिवाजी महाराजांच्या काळातलं साडेचारशे वर्ष ह्या मंदिराला झाली. त्याच्यामध्ये एक जुनं मंदिर बघायला मिळालं. त्याच्यानंतर आपल्या त्यांनी जे लावलेलं जे वडाचं का पिंपळाचं जे झाड आहे ते पण आज आम्हाला चारशे वर्ष त्याला त्या झाडाला पण पूर्ण झालेले आहे, ते पण आम्हाला बघायला मिळतंय. आणि जी मूर मूर्ती जी लावली आहे शिवाजी महाराजांची ती पण आम्हाला बघून खूप समाधान वाटतं.
बोला हर हर महादेव. भेटूया पुढील भागात कोकणातील अशाच एका पुरातन शिवमंदिराच्या दर्शनाला.